नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पलाश म्हणजेच पोटॅश. पलाश हा मुख्य अन्नद्रव्यापैकी एक अन्नद्रव्य आहे. पिकांच्या पानामध्ये छोटे छोटे छिद्र असतात. ही छोटी छिद्र प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी उघड बंद होत असतात, ज्याच्या वाटे पिके कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन तयार करण्याचे काम करत असतात. पिकांना पालाश योग्य प्रमाणात दिल्यास ही छोटी छिद्र योग्य प्रकारे उघड बंद होतात आणि प्रकाश संश्लेषण क्रियेचे काम योग्य प्रकारे होते. या पानावाटे तयार झालेले अन्न योग्य त्या ठिकाणी पोहोचवण्याचे कार्य पालाश करत असते. उदाहरणार्थ, ऊसाच्या पानांमधून तयार झालेले अन्न ऊसाच्या पेरामध्ये रूपांतरित होते. पालाश योग्य प्रमाणात पिकास मिळाल्यास फळ आणि बिया उत्तम प्रतीच्या बनत असतात. पालाशमुळे पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. पालाशच्या कमतरतेची लक्षणे. एक. कमतरतेची लक्षणे सर्वसाधारणपणे पिकांच्या जुन्या पानांवर प्रथम दिसून येतात. दोन. पिकांची पाने पिवळी पडून पानांच्या कडा वेड्यावाकड्या व तपकिरी होतात. तीन. पिकांचे खोड अशक्त बनून पिके जमिनीवर लोळतात. पिकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. पिकांची उत्पादन शक्ती कमी होते. चार. मुळांची वाढ योग्य प्रमाणात होत नाही, त्यामुळे पिकांची वाढ सावकाश होते. फळ पिकांतील फळे लहान आणि सुरकुत्या पडल्यासारखे दिसतात. पिकाचे खोड अशक्त बनते. पीक रोगास सहजासहजी बळी पडते. पाच. फळांचा आकार वेडावाकडा होऊन त्यावर सुरकुत्या पडल्यासारखे दिसते. पिकाची पलाशची गरज पूर्ण करण्यासाठी पुढील बाजारामध्ये उपलब्ध रासायनिक खते वापरू शकतो, जसे की एक. एम ओ पी म्हणजेच मुरिएट ऑफ पोटॅश, यामध्ये साठ टक्के पोटॅश असते. दोन. पी डी एम म्हणजेच potash derived from molasses P D M नावाचे पोटॅश खत उपलब्ध आहे. यात पालाशचे प्रमाण चौदा पूर्णांक पन्नास शतांश टक्के असते. हे खत ऊसाच्या मळीपासून प्रक्रिया करून बनवले जाते. तीन. एस ओ पी म्हणजेच सुल्फेट ऑफ पोटॅश, यामध्ये त्रेचाळीस टक्के पोटॅश असते. चार. पोटॅशियम नायट्रेट या खतामध्ये सदतीस टक्के पोटॅश असते. वरील सर्व पलाशयुक्त खते बेसल डोस तसेच पिकाच्या पक्वतेच्या आधी देऊ शकतो. याचबरोबर वेगवेगळी मिश्रखते बाजारामध्ये उपलब्ध आहेत, त्याचा वापर करून पिकाच्या वाढीसाठी लागणाऱ्या पलाशची गरज भागवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सुपीक माती, समृद्ध शेती.